नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सोपे व जबरदस्त भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उभी राहा तू निर्धाराने, जिंकशील तू जग सारे. संधी मिळेल तुला नक्की, घडवशील तू भविष्य तारे. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जगभरात महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा, त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याचा आणि त्यांची प्रगती साजरी करण्याचा हा दिवस आहे. महिला म्हणजे केवळ आई, बहीण, पत्नी किंवा मुलगी एवढंच नव्हे, तर ती समाजाचा कणा आहे. शिक्षण, राजकारण, विज्ञान, कला, क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपली कर्तबगारी सिद्ध केली आहे. मात्र आजही समाजात महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, जसे की लैंगिक भेदभाव, सुरक्षिततेचा प्रश्न, समान वेतनाचा अभाव इत्यादी. म्हणूनच या दिवशी केवळ महिला सन्मान साजरा करून थांबायचे नाही, तर त्यांचे हक्क आणि समानतेसाठी एकत्रित प्रयत्न करायचे आहेत. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी केलेला लढा, झाशीची राणी लक्ष्मीबाईंचे शौर्य, कल्पना चावला यांची अवकाशातील झेप, किरण बेदी यांची प्रशासनातील योगदान ही काही प्रेरणादायी उदाहरणे आहेत. आजच्या काळातही महिलांनी उद्योग, संशोधन, राजकारण, तंत्रज्ञान, क्रीडा क्षेत्रात यशाची शिखरे गाठली आहेत. महिला सशक्तीकरण म्हणजे त्यांना शिक्षण, आरोग्य, रोजगार, राजकीय आणि सामाजिक स्वातंत्र्य मिळवून देणे. यासाठी समाजाने पुढाकार घेतला पाहिजे. सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाओ, महिला सुरक्षा अभियान, सेल्फ हेल्प ग्रुप यांसारख्या योजना यासाठी महत्त्वाच्या ठरतात. पण प्रत्यक्षात हा बदल आपण आपल्या घरातून, आपल्या मानसिकतेतून सुरू केला पाहिजे. महिलांसाठी मी काही चारोळ्या या ठिकाणी समर्पित करू इच्छिते. तू सूर्यासारखी तेजस्वी, तू चंद्रासारखी शांत, तू आई, तू भगिनी, तू घरचा दागिनाच. तुझ्या कुशीत सृष्टीची गाणी, तुझ्या स्पर्शात प्रेम, तू नसेस तर आयुष्यभर अंधाराचेच मोल. उभी राहा तू निर्धाराने, जिंकशील तू जग सारे. संधी मिळेल तुला नक्की, घडवशील तू भविष्य तारे. तुझ्या कर्तृत्वाने फुलते उद्याचे नवे क्षितिज, तू चाललीस पुढे तरच समृद्ध होईल हे विश्व.
आजचा दिवस हा केवळ महिला दिन साजरा करण्याचा नसून महिलांचे अधिकार, समानता आणि सशक्तीकरण यासाठी आपला संकल्प दृढ करण्याचा आहे. महिलांना सन्मान आणि संधी मिळाल्या तरच एक प्रगतिशील समाज निर्माण होईल. महिला सशक्तीकरण हीच खरी प्रगतीची निशाणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.